कोगनोळीत दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न, नागरिकात घबराट, पोलीस गस्त सुरू करा. कोगनोळी येथे मध्यरात्री अज्ञात चोरट्याकडून दोन घरांचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना शुक्रवार तारीख अठ्ठावीस रोजी सकाळी उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, येथील साळी गोष्टी गल्लीत राजू मोनाप यांची पिठाची गिरणी आहे. या गिरणीचा दरवाजा मोडून आत प्रवेश करण्याचा अज्ञात चोरट्याने प्रयत्न केला, पण या ठिकाणी चोरण्यासारखे काही नसल्याने चोरटे रिकाम्या हाताने परत गेले. येथून जवळच असणाऱ्या दादासो पाटील समडोळे यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व घरात असणाऱ्या वस्तूंची फेकाफेकी करून ऐवज शोधण्याचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी पाटील यांचे स्टोअर रूम असल्याने या ठिकाणी त्यांना किंमती वस्तू मिळाल्या नसल्याने अज्ञात चोरटे दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न करून देखील रिकाम्या हातानेच परत गेले आहेत. कोगनोळीमध्ये बंद घरांचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. एक दीड वर्षांपूर्वी येथील सी वाय पाटील यांच्या घरी जबर मारहाण करून लाखो रुपयांची चोरी झाली होती. या चोरीचा सुगाव अद्यापही लागला नाही. यातच गेल्या चार पाच महिन्यापासून परत चोरीचा प्रयत्न होत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रशासनाने रात्रीची गस्त घालून अज्ञात चोरट्यांना जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.